श्री स्वामी समर्थ. बघा, आता एप्रिल महिन्यामध्ये दहा एप्रिलला बुधवारी आलेली आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांची जयंती किंवा स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन आपण म्हणू शकतो. तर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला माहिती आहे की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं आपल्या महाराजांचं वाक्य आहे. आणि खरंच जेव्हा तुम्ही महाराजांची मनापासून सेवा करत करतात ना, तर महाराज आपल्या सुखदुःखामध्ये नेहमी आपल्या पाठीशी उभे असतात. आणि महिलांनो, दादांनो, ही खूप चांगली संधी आहे, अजिबात तुम्ही वाया न जाऊ देता तुम्हाला शक्य असेल तर अकरा दिवसांची सेवा करा. आता अकरा दिवस म्हणजे बघा, उद्यापासून एकतीस मार्च म्हणजे रविवारपासून तर दहा एप्रिलपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. कळालं? उद्यापासून एकतीस मार्चपासून दहा एप्रिलपर्यंत म्हणजे बरोबर अकरा दिवसांची ही सेवा होते. तर कोणत्याही प्रकारच्या तुमच्या अडचणी असतील, ताई मला नोकरी लागत नाहीये, आमच्या घरामध्ये काही व्यवस्थित नाही, सगळं विस्कळीत झालेलं आहे, नवरा बायकोचे भांडणं अगदी घटस्फोटापर्यंत तुमचं भांडण गेलेलं असेल, घरामध्ये तुम्हाला बघा मूलबाळ होत नाहीये, घरामध्ये नेहमी काहीतरी वाईट गोष्टी घडत असतात, नेहमी संकटं येत असतात, खूप कमेंट येतात की ताई मला असा असा हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, तर यावर सेवा सांगा, किंवा तुम तुम्ही कुठल्या गोष्टीमध्ये अडकलेले आहेत, कुठल्या अडचणीमध्ये तुम्ही अडकलेले आहेत, काही कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम असतील आणि तुम्हाला जर त्याच्यावर औषध म्हणून काही पाहिजे असेल तर बघा हे अकरा दिवस तुम्ही वाया न जाऊ देता सेवा करा. सेवा काय करायची आहे ते मी तुम्हाला सांगते, पण त्याआधी नियम मी सांगते, कारण सगळ्यांना नियमांचं खूप टेन्शन येतं की नियम काय असतील, यासाठी हे पाळावं लागतं का, ते पाळावं लागतं का. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे मांसाहार करायचा नाही आहे. कोणती पण सेवा आपण करतो ना तर त्यावेळेस तुम्ही लक्षात ठेवा, मांसाहार करू नका. ताई मग मी खात नाही पण माझ्या घरातले खातात, बघा ठीक आहे, घरातले सगळेजण आहे ना सगळे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, तर त्यामुळे समजा आपण जर कोणाला सांगितलं की नाही मी हे करते तर तुम्ही पण हे करू नका, कोणावर असं लादण्यापेक्षा मग त्यामुळे अजून भांडणं वाढतात. तुम्ही स्वतः सेवा करताय तर तुम्ही नियम पाळा, बाकीच्यांचं जाऊ द्या, त्यांनी नाही नियम पाळले, घरात शिजला जातं यांना तरी चालेल. हे बघा, महाराजांना सगळ्या गोष्टी माहीत असतात. आणि जसं मी तुम्हाला या आधी पण व्हिडिओ शेअर केलेला आहे की मांसाहार जर घरात होत असेल तर महाराज सेवा स्वीकारत नाही का, असं बिलकुल नाही आहे. तुम्ही किती निस्वार्थीपणे किती मनापासून सेवा करता हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण हे बघा, महाराजांना माहिती आहे की ही व्यक्ती किती मन लावून से सेवा करते आहे आणि त्याचं तुम्ही जर मन लावून सेवा केली, निस्वार्थीपणे सेवा केली, मनामध्ये कुठलीही शंका न आणता सेवा केली ना, तर महाराज त्या सेवेचं फळ तुम्हाला शंभर टक्के देतात. त्यामुळे तुम्ही नियम पाळा, तुम्ही सेवा करताय तर तुम्ही हा नियम पाळा. त्यानंतर ब्रह्मचर्याचं आपल्याला पा पालन करायचं आहे, ठीक आहे. तर त्यामुळे बघा ताई घरातले नॉनव्हेज खातात आणि मग मला करून द्यावं लागतं, चालेल. मग अशा दिवशी तुम्ही स्वतः काही गोष्टी बघा, स्वतः विचार करा. समजा तुम्हाला आज नॉनव्हेज करून द्यायचं आहे तर मग तुम्ही सकाळीच पटकन सेवा वगैरे सगळी तुम्ही उरकून घ्या की जेणेकरून मग तुमच्याकडून अशा ज्या गोष्टी आहे मांसाहार वगैरे तुम्हाला करावा लागला, म्हणजे खायचं नाही हां, केलं तुम्ही तुमच्या हाताने तर मग ठीक आहे, पण मग आपण अशा काही गोष्टींना स्वतः विचार करून तुम्ही तुमचे काही नियम पाळून घ्या. कारण बघा तुम्ही स्वतः किती पाळताय त्याला जास्त महत्त्व आहे, ठीक आहे. आता सेवा काय आहे ते मी तुम्हाला सांगते. बघा, हा जो ग्रंथ आहे श्री सप्तशती गुरुचरित्र, सप्तशती गुरुचरित्र जो आहे, गुरुचरित्र पारायण केल्याचं जे पुण्य मिळतं ते हे या ग्रंथामुळे मिळत असतं. हा जो ग्रंथ आहे तर याला मी तुम्हाला जे नियम सांगितले तेच पाळायचे आहे. आणि या ग्रंथामध्ये तुम्ही जर संपूर्ण बघितलं, आपल्याला पहिल्या पानापासून, जसं गुरुचरित्राला आपण पहिल्या पानापासून यामध्ये तुम्हाला सगळं दिलेलं आहे की सप्ताह पद्धती कशी असते, कसं तुम्हाला वाचायचं आहे. तर हे सप्ताहामध्ये पण आत्ता तुम्हाला अकरा दिवस हा संपूर्ण रोज पाठ करायचा आहे. संपूर्ण म्हणजे एक दिवसाला संपूर्ण हा जो ग्रंथ आहे पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत संपूर्ण तुम्हाला वाचायचा आहे. कळालं? आणि असं बघा, आता अकरा दिवस आपण सेवा करणार आहे म्हणजे अकरा दिवसांमध्ये आपले अकरा पाठ होतात. यामध्ये किती आहे, अध्याय एक्कावन्नपर्यंत आहे. कळालं? तर अध्याय एक्कावन्न आहे, पण हे अतिशय छोटे आहे. जे गुरुचरित्राचं ज्यांनी पारायण केलं आहे त्यांना सगळ्यांना माहिती की गुरुचरित्राचा ग्रंथ किती मोठा आहे, त्याचे नियम फारच कडक असतात. त्या मानाने हे जे आहे श्री सप्तशती गुरुचरित्र, तर याला तुम्हाला दोन नियम कटाक्षाने पाळायचे आहे. ते म्हणजे मांसाहार करायचा नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एक धान्य, म्हणजे जसं बघा गुरुचरित्राच्या पारायणाला आपण रोज संध्याकाळी फक्त एक धान्य खाऊन आपण जे जेवण आहे ते करत असतो, तर तसं तुम्ही करू शकता. तर हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे आणि रोज तुम्हाला संपूर्ण हा ग्रंथ वाचायचा आहे. अगदी पहिल्या पानापासून तुम्हाला व्यवस्थित हा ग्रंथ वाचायचा आहे. याचे बघा, हे बघा इथे श्री दत्तात्रय स्तोत्र आहे, इथून तुम्हाला सुरुवात करायची आहे आणि अगदी शेवटच्या पानापर्यंत तुम्हाला हे वाचायचं आहे. आता यामध्ये बघा अध्याय पहिला आहे, अध्याय पहिला इत इथपर्यंत आहे, एक पानाचा आहे. त्यानंतर अध्याय दुसरा, लगेच अध्याय तिसरा, छोटे छोटे अध्याय आहे, अध्याय एक्कावन्न आहे यामध्ये. तर तुम्ही नक्की करा. खूप या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या ज्या अशक्य गोष्टी आहेत तर त्यासुद्धा शक्य होतात. ठीक आहे, तर ही एक सेवा झाली. अकरा माळ जप तर तुम्हाला करायचाच आहे, अकरा माळ जप. त्यानंतर तुम्ही हे शप सप्तशती गुरुचरित्र जे आहे हे तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर या व्यतिरिक्त तुम्ही बघा श्री स्वामी चरित्र सारामृत, ही तर आपण ज्या महिला नित्यसेवा करतात त्यांना माहिती आहे, याचे अनुभव सुद्धा आलेले आहे. स्वामी चरित्र सारामृताचे खूप अनुभव येतात. यामध्ये एकवीस अध्याय आहे. नित्यसेवेला रोज आपण तीन वाचत असतो, पण अकरा दिवसांच्या सेवेमध्ये संपूर्ण हा ग्रंथ पण तुम्हाला एक दिवसात संपूर्ण वाचायचा आहे. असं अकरा वेळेस आपला संपूर्ण अकरा वेळेस हा ग्रंथ वाचून होणार आहे अकरा दिवसांमध्ये, म्हणजे आपले अकरा पाठ होतील. स्वामी चरित्र सारामृताचे अकरा पाठ होणं हे खूप मोठी गोष्ट आहे आणि याचे अनुभव पण तुम्हाला शब्दामध्ये सांगणं कठीण आहे. तर तुमच्यावर आहे, तुम्हाला बघा किती वेळ आहे. दोघं सेवा करायला तुम्हाला दीड ते दोन तास लागतात. म्हणजे एक तर तुम्ही ही सेवा करा स्वामी चरित्र सारामृताची, किंवा तुम्ही सप्तशती जे गुरुचरित्र आहे याची सेवा करा, हे करू शकता तुम्ही. कळालं? ज्यांना दोघं करायचे आहे ते दोघं सुद्धा करू शकतात. पण मला माहिती आहे स्त्रियांना खरंच एवढं सगळं शक्य नसतं. तर तुम्ही बघा दोन तासाची सेवा आहे, दोन तास देण्यासाठी आपल्याला बघा खूप सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. तर त्यामुळे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करा किंवा तुम्ही सप्तशती गुरुचरित्राचा पाठ करा. यानंतर बघा रोज तुम्हाला तारक मंत्र म्हणायचंच आहे.
या संपूर्ण सेवेमुळे तुम्हाला तुमचं आयुष्य बदलू शकतं. खूप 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 महत्त्वाचं आहे या सेवा आणि हे दिवस खूप महत्त्वाचे आहे. आणि जसं शेवटच्या दिवशी तुम्हाला स्वामी समर्थ जयंती आहे तर त्या दिवशी काय करायचं आहे तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की वेळेच्या आधीच शेअर करेल. पण आत्ता तुम्ही सेवेला लागा. बघा, मी जे आहे मी यावेळेस आत्ता सप्तशती गुरुचरित्राचं पारायण करणार आहे, कारण स्वामी चरित्र ही जी नित्यसेवा आहे ही माझ्याकडून रोज होत असते, माझे मिस्टरसुद्धा करत असतात. तर मी आत्ता या अकरा दिवसांमध्ये जे स्वा सप्तशती गुरुचरित्र आहे ते मी करणार आहे. एकवीस दिवसांची सेवा मी करू शकली नाही, कारण मला पण मासिक धर्म होता, तर त्यामुळे मी करू शकली नाही. त्यामुळे मासिक धर्म झाल्यामुळे अकरा दिवस जे आहे ते मला बिलकुल टेन्शन नाही, म्हणून मी आता अकरा दिवसांची ही सेवा करणार आहे. आपण सगळे मिळून सेवा करूया. अतिशय प्रभावी दिवस आहे. आणि बघा, माझं बाळ लहान आहे किंवा इतर कुठल्या गोष्टी आहे तर कमीत कमी तुम्ही रोज तारक मंत्र आणि स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप एवढी तरी सेवा करा. पाचच मिनिटं लागतील तुम्हाला, पण हे अकरा दिवस नियमितपणे न चुकता देवासमोर बसून, स्वामींसमोर बसून तुम्ही ही सेवा करा. बघा, रोज आपल्याकडून महिलांकडून काही सेवा नाही होत, पण हे असं काही दिवस आपण बघितले ना, आता ही अकरा दिवसांची जशी जशी सेवा आहे तर हे तुम्ही करा. बघा, आपल्याला आहे ना, आपल्याला वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये सगळं हे चांगलं झालं पाहिजे, ते चांगलं झालं पाहिजे असं आपल्याला वाटतं, पण मग त्यासाठी आपण या ज्या गोष्टी आहे यांचा कधी कधी कंटाळा करतो. पण या गोष्टी जर चांगल्या केल्या तर नक्कीच आपल्या मनासारख्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. तर बघा, ही सेवा तुमच्या हातामध्ये हे दिवस आहे, नक्की तुम्ही ही सेवा करा. मासिक धर्म आला तुम्हाला तर ते दिवस स्किप करून द्या. तुम्ही मोबाईलवर तारक मंत्र ऐका, मोबाईलवर तुम्ही मनातल्या मनात तुम्ही जप करा, चालेल. सेवा करायची ना मग आपण कशी पण करू शकतो. मासिक धर्मामध्ये किंवा सुतकामध्ये आपल्याला माहिती की आपण देवाच्या गोष्टींना हात नाही लावू शकत, देवासमोर बसू नाही शकत वगैरे वगैरे असे नियम असतात. पण मग तुम्ही या सेवा करू शकतात. मनातल्या मनामध्ये तुम्ही बघा तारक मंत्र बोलू शकतात, ऐकू शकतात, मनातल्या मनामध्ये मध्ये तुम्ही जप करू शकतात, चालेल, हरकत नाही. बाकी तुम्ही ग्रंथाला वगैरे हात लावू नाही शकत, ते तुम्ही ती सेवा नाही करू शकत, पण ऐकू शकतात. श्रवण करण्याला कुठलेही काही असे नियम नाही आहे. कळालं तुम्हाला? जे काही अडचणी असतील ना, शंभर टक्के तुमच्या अडचणी सुटतील. तर नक्की ही सेवा करा. हे दिवस वाया न जाऊ देतात. एक एक दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही ही सेवा कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.